हातच उचलाय नाही पाहिजे मी आता असं.
हा.
हा, बरोबर आहे. माझा हात असा उचलला, असा वर जात नाही हा असा जास्त पटकन असा.
किती दिवस झाले साधारण?
तरी झाले महिना 2 महिने होऊन गेले, जास्त वर्किंगच होत नाही हात.
तर मी हातावरती म्हणजे हात वर जात नाही त्याच्यावरती कुठले ॲक्युप्रेशर पॉईंट दाबायचे ते तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, हा एक पॉईंट आहे पहा इथला, हात लूज सोडा फक्त. हा एक पॉईंट आहे. हा पॉईंट दाबल्यानंतर हा एक पॉईंट दाबायचा. त्याच्यानंतर मनगटामधले हे दोन पॉईंट असे दाबायचे पहा. हे दाबल्यानंतर ह्या इथे एक दोन नस आहेत पहा. एक नस दाबल्यानंतर फक्त मधलं बोट हलतं आणि पुढची नस दाबली की पूर्ण हात हलतो पहा. हे प्रेशर पॉईंट दाबायचे. त्याच्यानंतर मनगट पूर्ण जाम धरायचं आणि हाताला व्यायाम द्यायचा असा. हा व्यायाम दिल्यानंतर अशी बोटं मोडायची. त्याच्यानंतर अंगठा असा मोडायचा, करंगळी धरायची अशी इथून आणि एक वरती नस आहे पहा इथं, त्या नसेला फक्त झटका द्यायचा असा. तो दिल्यानंतर असं प्रेस करत खाली आणायचं पहा, कारण सगळं ब्लड सर्क्युलेशन खाली येतं आणि एअर निघतो. आपण ज्यावेळेस बोटं ओढतो अशी, त्यावेळेस जो आवाज येतो त्यातून तो एअर बाहेर पडतो आणि आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. आता हे झाल्यानंतर हा एक पॉईंट दाबायचा पहा इथला आणि हा पॉईंट दाबून झाल्यानंतर इथं असं लॉक करायचं हे आणि पूर्ण हा जो व्यायाम आहे हा व्यायाम असा द्यायचा पहा. झटका हात बरं घ्या, हात वरती वरती घ्या. आता काय चेंज काय वाटतो तुम्हाला?
इझिली हात वर जातोय.
ह्याच्या अगोदर जात होता का?
असा इझी जात नव्हता.
नव्हता ना. मग काय करायचं, हे बोट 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 जुळवा, बोट जुळवा.
अडकत होता असा.
आता इथं ठेवायचं आणि ह्यानी जेवढा मोठा गोल काढता येईल दोन्ही साईडनी, उलटा आणि सुलटा, हा व्यायाम करायचा कधी जर त्रास झाला तर. ओके, व्यवस्थित फरक पडला ना तुम्हाला?
हो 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 छान.
ओके, चालतंय चालतंय.
Thank you.